पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. श्री संत सखाराम महाराज की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा माणूस मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहक खद्योतः. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहरी चानपत्यः. दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूळबाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्र. रत्नापहारी चात्यंत दरिद्र. रत्न चोरणारा माणूस अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणारा मूषक. धान्य चोरणारा व्यक्ती पुढच्या जन्मामध्ये उंदराच्या जन्माला जातो. <clears throat> देवलश्चांडाल. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्व. आईला मारणारा पुढच्या जन्मामध्ये आंधळा होऊन जन्माला येतो. वार्धु शुकः कूर्म. व्याज घेणारा <clears throat> कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च. देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा काथिनीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भृतकाध्यापक शृगाल. अध्यात्म पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आलं व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी आर्द्र खाऊन प्रवास करावा, ते शुभ असते. रविवासरे दुग्धम जलम वा पित पित्वा यात्रा कुर्यात. रविवारी दूध किंवा पाणी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात. सोमवारी आरशात बघून प्रवास करावा. मंगले गुडम सम खाद्य यात्रा कुर्यात. मंगळवारी गूळ खाऊन प्रवास करावा. <clears throat> कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात. बुधवारी तीळ किंवा धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ दधी जीरकम वा खादयित्वा यात्रा कुर्यात. गुरुवारी गूळ खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षपम च सम खाद्य यात्रा कुर्यात. शुक्रवारी जव किंवा मोहरे खाऊन प्रवास करावा. असकृज्य जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात. दिवा <clears throat> उपवास प्रदोष दिवा स्वप्नाच्या मैथुनात एकापेक्षा जास्त पाणी पिल्याने आणि पानाचा विडा खाल्ल्याने उपवास मोडतो. असं क उपवास प्रदोष दिवा स्वप्नाच्या मैथुनात आणि दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतान्य व्रतज्ञानी आपो मूलम घृतम पय हवीर ब्राह्मण काम्याचे गुरुर्वचनमौषधम. आठ वस्तू उपवास मोडत नाहीत. कोणत्या? फळ, फूल, पाणी, मूळ आणि तूप, गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन आणि औषध ह्या आठ वस्तू आपला उपवास मोडत नाहीत. षष्टी वर्ष सहस्राणी नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा माणूस साठ हजार वर्ष नरकामध्ये राहतो. सघोरम साठ हजार वर्ष नरकामध्ये राहतो. सघोरम नरकम याती व्याघ्रू भक्ष चतुर्युगम. <clears throat> आत्महत्या करणाऱ्या माणसाचे सूतक नाही, त्याला पाणीसुद्धा पाजू नाही आणि त्याला अग्निसुद्धा देऊ नाही. अग्निसुद्धा देऊ नाही.
मातरम पितरम वापी भ्रातरम वा सुहृदं गुरुम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशांश फलम भवेत. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या तीर्थस्नानामधला बारावा हिस्सा मिळतो. <clears throat> आता आपण धृतीचं लक्षण बघू. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यम क्रोधो दशकम धर्मलक्षण. हे दहा लक्षण धृतीचे आहेत. त्यातलं आपण पहिलं बघू. अवसन्नानाम देहेंद्रियाणाम अवष्टंब हेतू धृती. जग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, धीरतो कारण साह्य होतो नारायण. धीरतो कारण साह्य होतो नारायण. <clears throat> धीरतो कारण साह्य होतो नारायण. कष्टलेल्या देहेंद्रियांना कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती तिला धीर, इंग्रजीमध्ये करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र राजा यांचे आपण उदाहरण घेऊ शकतो. निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवंतु लक्ष्मी समाविशतु गच्छति वा यश यथेष्टम. चांगल्या माणसाने निंदा करो वा स्तुती करो तरी जो चांगला मार्ग सोडत नाही. लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आज येवो किंवा युगाने येवो तरी तो चांगला मार्ग सोडत नाही, याला धीर असे म्हणतात. <clears throat> सत्यपि सामर्थ्ये अपकार सहनम क्षमा. सत्यपदावरून धीर कधीही हलत नाही. उदाहरण वशिष्ठ, श्री एकनाथ महाराज.